आसगावच्या रिक्त सरपंच पदासाठी मंगळवारी मतदान घेण्यात येणार होतं, मात्र सात पैकी केवळ दोनच पंचसदस्य उपस्थित राहिल्यानं ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली. पूर्वीच्या सरपंच प्रियंका सांगेलकर यांच्या विरुद्ध चार पंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव ठेवला होता. तो संमत झाल्यानंतर नव्या सरपंचांची निवड करण्यासाठी मंगळवारी बैठक बोलावण्यात आली होती. ही पंचायत महिलांसाठी राखीव असल्यानं सरपंच पदासाठी सुवर्णा सावंत यांनी अर्ज केला होता. या पंचायतीत केवळ दोनच महिला पंच आहेत, त्यामुळे सुवर्णा यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र मंगळवारी अन्य दोन पंचायत सदस्यांनी दांडी मारल्यानं ही निवडणूक होऊ शकली नाही. दरम्यान या प्रकारावर सुवर्णा यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
Suvarna Ajit Sawant, panch member ward number टूचे. आज येयल्लें हांव, म्हणजे नोटिसे प्रमाणे आज मिटींग एटेंड करपाक येयल्लें हाची इलेक्शनाची. म्हटल्यार हांगा तेंच्यांनी म्हाका सारकें दाखोवन दिलें आयज की आयज ते म्हाका हें करपाक रेडी नासले सरपंच म्हणून ते कोणूच येयले ना. अशी दोग जाण म्हटल्यार ते कोणूच येयले ना. ते आयज सारकें म्हाका कळ्ळें तांकां नाका आसलें हांव सरपंच केल्लें. हरशीं म्हटल्यार टेन्युअर उरोंकूय नासलो एकूच हें तेंच्यांनी पयलीं म्हणजे ते फूल पांच वर्सां तिकाच दिवन सारको इनजस्टीस केलो म्हजे कडेन, म्हणजे तें कळ्ळेंच आहा. म्हटल्यार आतां सारकें पडलें.
इनजस्टीस कसो कितें म्हणल्यार?
इनजस्टीस म्हणजे कितें, शॅरींग आसता न्हू बाकीच्या पंचायतींनी, तशें हांगा केलें ना न्हू.
तुमचो करार जाल्लो जसो.
करार म्हणजे कसो पयलीं स्टार्टींग उलोवप तें एम एल एन करूंक जाय आसलें न्हू सगळें पयलींच, जेन्ना पळय पंचायत सेट केल्ली तेंच्यांनी तेन्ना करूंक जाय आसलें न्हू तेंच्यांनी, तशें तेंच्यांनी केलें ना. पूण त्या बाबतींत म्हाका कांय ना, पूण हेंच्यांनी हांगा तरी शॅरींग करूंक दिवंक जाय आसलें न्हू.
हांव हनुमंत नायक, आसगांव पंचायतीचो पंच मेंबर आनी एक्स फॅमिली सरपंच. आयज आमच्या आसगांव पंचायतीचे सरपंचाचे इलेक्शन आसले, कारण पयलींची आमची प्रियंका सांगेलकर आहा तेचेर नो कॉन्फिडन्स हाडलेलो. तेन्ना आयज आमकां डेट आसली की नवो सरपंच अपॉयंट करचो म्हणून, आनी हो सरपंच रिजर्वेशन फॉर लेडीज आहा. तेन्ना आयच्या दिसा सुवर्णा सावंत आनी हांव हनुमंत नायक दोग जाण आमी प्रेजेंट आसले आनी बाकीचे पांचूय मेंबर आयज एबसेंट आहा. तेन्ना आमचो बी डी एचो प्रेजायडींग ऑफिसर संदेश नायक ऑब्जर्वर म्हणून ऑफिसर म्हणून येयल्लो तो इलेक्शन घेवपाक. तेन्ना आमी दोगूच मेंबर हजर आसल्या कारणान इलेक्शन आयज आमचें जालें ना. Thank you.